आगमन आहे. तर आज मी अशी साडी नेसली बघा, व्हाईट कलरची साडी नेसली, कशी दिसते. आणि हा आहे हार जो मी घातला आहे आज पूजेसाठी. इकडे बनवलं आहे आज घरच्या नारळाने खोबरं आणि साखरेचं मिश्रण आहे, तर ते नैवेद्यासाठी आत्ता बनवलेलं आहे. आत्ताच्या नैवेद्यासाठी सकाळच्या. इथे गणपती असला की सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायला लागतो, त्यामुळे सारखं सकाळ संध्याकाळ वेगळं वेगळं काहीतरी बनवायला लागतं.
किती वेळ तुझं हे?
तू आंघोळीला चालली ना आता? आंघोळ
हे त्याच्या बंद कर ना, मला तिथे जायचंय नंतर.
नंतर ना मग जा ना.
किती वेळ तुझं चालू?
आता माझी आरती बिरती होणार, लाईट चालू आहे, लाईट
किती वेळ चालू आहे?
दहा मिनिटं तरी लागतात. सो आता आपण दिवा लावूयात, देवाजवळ दिवा लावूयात. बाथरूम मध्ये आता
येडा आहे का ग तू जरा?
आज डे फोर आहे गणपतीचा. ओ हाय, जे बघताय त्यांनी प्लीज व्हिडिओला लाईक करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी नेसलेली आहे बघा ही व्हाईट कलरची साडी नेसली आहे. कशी दिसतीये सांगा मला कमेंट करा. बघा, इकडे आहे आमचा गणपती. बघा, अजून फुलं नाही आणलेली. दिवा लावला आत्ता जस्ट. आणि हे केलेलं आहे घरगुती आपलं खोबऱ्याचं सारण, खोबरं आणि पिठी साखर हे आत्ता नैवेद्यासाठी केलेलं आहे. दिवा लावला आणि साडी बघा कशी आहे. आज गौरी आहेत त्यामुळे नवीन साडीचं उद्घाटन केलेलं आहे. नवीन नवीन साडी ही आहे, नवीन साडी, रेडीमेड ब्लाऊज आणि रेडीमेड साडी आहे. मी यात काहीच माझं कॉन्ट्रीब्युशन नाही, डिझायनरला माप सुद्धा मी दिलेलं नाही. रेडीमेड ब्लाऊज मला मिळालं. कसं मिळालं तर हे माझ्या अमेरिकेतल्या बहिणीने मला साडी दिलेली आहे. तिच्याकडे माप सुद्धा नव्हतं माझं, तरी करेक्ट मापाने आलंय. अगदी जसं काही माझ्यासाठी माझं माप घेऊनच शिव शिवलंय असं वाटतंय. तर माझी बहीण असते अमेरिकेत, तिने पाठवलेली साडी आहे ही. साडीचं आज मी उद्घाटन केलंय. तर हा आहे आज आमचा गणपतीसाठी लुक. कसा वाटतोय ते नक्कीच कमेंट करून सांगा. इकडे बसलेत आमचे बाप्पा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या घरी भरपूर नारळ पडतायत, त्याचं मी वेगळे वेगळे पदार्थ करून ठेवतेय. जसं की आता हे खोबरं आणि पिठी साखर घालून असं आजची खिरापत बनवली आहे. परत खोबऱ्याची चटणी बनवली, तिखट मीठ घालून चटणी जी आहे ती बनवली.
करून ठेवली आहे. म्हणजे ती आता आपल्याला खाकरा, थालीपीठ किंवा ह्याच्याबरोबर खाता येईल, घावन ह्यांच्याबरोबर खाता येईल, असं असं करून ठेवलेलं आहे. So this is my look. व्हिडिओला लाईक करा. सो असे आम्ही वेगळे वेगळे पदार्थ करतोय रोज, सकाळ संध्याकाळ वेगळे वेगळे पदार्थ आणि खातोय. तर हे रेडीमेड ब्लाऊज आहे, हे बहिणीने दिलेले साडीवरती तिनेच शिवून दिलेलं ब्लाऊज आहे. ह्याच्यात माझं झिरो कॉन्ट्रीब्युशन आहे. या साड्या फुगतात फक्त. भरपूर साड्या आहेत, पण ह्या अशा साड्या आहेत ना, ऑर्गन्झा का काय म्हणतात या साड्यांना, या साड्या प्रचंड फुगतात, त्यामुळे माणूस आहे त्याच्यापेक्षा थोडासा जाडच दिसतो. म्हणून ह्या साड्या जरा मी कमी वापरते, पण आता गणपतीत अशाच नेसायच्या. चला, आत्ताचं लाईव्ह मी इथेच थांबवते. मी तुम्हाला हा फक्त लुक दाखवण्यासाठी आले होते. कसा आहे हा आमचा, असा आहे आमचा गणपती. आणि अशी आहे माझी नवीन नवीन साडी. याची आहे स्कर्ट बॉर्डर. बॉर्डर खूप ब्रॉड आहे, हे बघा, एवढी ब्रॉड बॉर्डर आहे. चला, bye, love you all. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.